अकोला शहरामध्ये सतरा एप्रिल रोजीच्या रात्री दुहेरी हत्याकांडाचा थरार घडला आहे. दोन खुनांच्या घटनांमध्ये एका चाळीस वर्षीय आणि अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चाळीस वर्षीय अतुल थोरात अकोला रेल्वे स्टेशन जवळील गुजराती उपहारगृहासमोरून दुचाकीवरून येत असताना तीन अज्ञातांनी त्यांना थांबवून घेतले. यावेळी त्यांच्यात वाद झाला आणि वादातून हाणामारी सुरू झाली. अतुलने यावेळी प्रतिकार केला, मात्र थोड्याच वेळात आरोपींनी धारदार शस्त्राचा वापर करत त्यांच्यावर वार केले. परिसरातील नागरिकांनी अतुलला मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपींनी नागरिकांना धमकावले. अखेर अतुलची हत्या करून हे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. रामदासपेठ पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. झालेल्या घटनेचा पोलीस पंचनामा करत असतानाच पोलिसांना त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भवानी पेठ येथे झालेल्या दुसऱ्या हत्येची माहिती मिळाली. देशमुख फाईल जवळच्या भागात राहणारा राज संजय गायकवाड वय वर्ष अठरा हा कालच्या रामनवमीच्या शोभायात्रेत सहभागी झाला होता. तेथे काही युवकांशी त्याचा वाद झाला. हा वाद मित्रांच्या साथीनं तिथेच मिटवण्यात आला होता. मात्र रात्री दोनच्या सुमारास राजच्या घरी काही तरुण आले. त्यांनी धारदार शस्त्रांनी राजच्या अंगावर सपासप वार केले. राजच्या नातेवाईकांनी आरोपींना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत राजचा हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. दरम्यान या हत्येच्या घटनांमध्ये आरोपी तीनच आहेत अशी शंका पोलिसांनी व्यक्त केली आहे. अतुल थोरात यांच्या हत्येच्या ठिकाणाचे पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज जप्त केले असून त्या आधारावर ते आरोपींचा शोध घेत आहेत. मात्र शहरात एकाच दिवशी घडलेल्या या दुहेरी हत्याकांडामुळे थरकाप उडाला आहे.